आपण बनवूया Aloo Changezi. त्यासाठी मी सर्वप्रथम बटाट्यांना लाल तिखट, हळद, मीठ, आलं लसूणची पेस्ट आणि तेल हे सर्व साहित्य हाताने एकत्र करून दहा पंधरा मिनिटं तसंच ठेवलं. मग मी कढईत तेल टाकले. तेल गरम झाल्यावर बारीक चिरलेला कांदा खरपूस असा भाजून घेतला. मग मी त्याच तेलामध्ये मॅरिनेट करून ठेवलेले बटाटे शॅलो फ्राय करून घेतले. त्यानंतर मला वाटण तयार करून घ्यायचं होतं, म्हणून मिक्सरच्या भांड्यात भाजलेला कांदा, काजू आणि दही घेतली आणि त्याची पेस्ट अशा प्रकारे तयार करून घेतली. मग मी कढईत तेल टाकले. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये खडे मसाले, त्याचबरोबर तमालपत्र आणि जिरा ॲड केलं. मग मी त्यामध्ये सर्व मसाले ॲड केले, लाल तिखट, हळद, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर. नंतर मी त्यामध्ये आलं लसूणची पेस्टसुद्धा टाकली. सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटोची पेस्ट आणि आपण तयार केलेली काजूची पेस्ट टाकली आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेतले. मग मी त्यामध्ये योग्य प्रमाणात मीठ टाकले आणि शॅलो फ्राय केलेले बटाटे टाकले आणि वरून कसुरी मेथी टाकली. पहा माझी चंगेजी भाजी कशी झाली आहे.